नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट आज दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट अठ्ठ्याऐंशी दिवसाचा कंप्लीट झाला आहे. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपण कारले प्लॉटला दावणी व बोरीसाठी फवारणी घेतली आहे. हा आपला जिओ ट्रॅक्टर. आज आपण फवारणीमध्ये घेतले आहे कॅराथिन गोल्ड पाचशे मिली, एम पंचेचाळीस एक किलो, याराविटा बायो ट्रॅक एक लिटर. याराविटा बायो ट्रॅक आपण पहिल्यांदा टॉनिक घेतले आहे. त्याचे कसे रिझल्ट आहेत ते कमेंटमध्ये सांगा. कॅराथिन गोल्ड व एम पंचेचाळीसचे दावणी व बुरीसाठी चांगले रिपोर्ट आहेत. त्यामुळे आपण आज कॅराथिन गोल्ड व एम पंचेचाळीस सोबत याराविटा बायोट्रॅक ह्या फवारणी घेतली आहे. आज आपल्याला सहाशे लिटर पाणी लागले आहे दोन साईड फवारणी करता.